नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे कुर्ला नेहरू नगर बसस्टँडवरून सुटणाऱ्या ज्या बसेस आहेत त्या सगळ्या आपण कव्हर करणार आहे. एकूण 25 ते 30 बसेस आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. लाईक केल्यानंतर हाईपचा ऑप्शन येईल, तर हाईपसुद्धा करा. व्हिडिओची पहिली बस आहे कुर्ला ते मंगळवेढा. सकाळी 5 वाजता कुर्ल्यामधून सुटते. नेरूळ, पनवेल, लोणावळा, चिंचवड, स्वारगेट, सासवड, जेजुरी, फलटण, नातेपुते, माळशिरस, पंढरपूर मार्गे मंगळवेढा. पुढची बस आहे कुर्ला ते मुरुम. सकाळी 5 आणि संध्याकाळी 5 वाजता अशा दोन बसेस आहेत. नेरूळ, पनवेल, वाकड, स्वारगेट, इंदापूर, टेंभुर्णी, मोहोळ, सोलापूर, नळदुर्ग मार्गे मुरुम. पुढची बस आहे कुर्ला ते पिंपळगाव रोठा, सकाळी 5 वाजता. नेरूळ, पनवेल, लोणावळा, तळेगाव, राजगुरुनगर, मंचर, नारायणगाव, आळेफाटा, बेल्हा मार्गे पिंपळगाव रोठा. पुढची बस आहे कुर्ला ते बीड. सकाळी 5 आणि 6:45 वाजता अशा दोन बसेस आहेत. पनवेल, लोणावळा, चिंचवड, शिवाजीनगर, शिरूर, अहिल्यानगर, कडा, आष्टी, जामखेड मार्गे बीड. पुढची बस आहे कुर्ला ते संगमनेर. सकाळी 5:45 वाजता कुर्ल्यावरून सुटते. नेरूळ, पनवेल, लोणावळा, तळेगाव, राजगुरुनगर, मंचर, नारायणगाव, आळेफाटा मार्गे संगमनेर. पुढची बस आहे कुर्ला ते पाथर्डी, सकाळी 6 वाजता. नेरूळ, पनवेल, चिंचवड, शिवाजीनगर, शिरूर, अहिल्यानगर, करंजी, तिसगाव मार्गे पाथर्डी. पुढची बस आहे कुर्ला ते अक्कलकोट, सकाळी 6 वाजता. नेरूळ, पनवेल, वाकड, स्वारगेट, इंदापूर, टेंभुर्णी, मोहोळ, सोलापूर मार्गे अक्कलकोट. पुढची बस आहे कुर्ला ते डिंबा, सकाळी 6 वाजता. घाटकोपर, भांडूप, ठाणे, कल्याण, मुरबाड, माळशेज घाट मार्गे जुन्नर, घोडेगाव मार्गे डिंबा. पुढची बस आहे कुर्ला ते शिरूर, सकाळी 6:15 वाजता. घाटकोपर, भांडूप, ठाणे, नेरूळ, पनवेल, लोणावळा, तळेगाव, राजगुरुनगर, लोणी मार्गे शिरूर. पुढची बस आहे कुर्ला ते सांगोला, सकाळी 6:30 आणि रात्री 9 वाजता अशा दोन बसेस आहेत. नेरूळ, पनवेल, वाकड, स्वारगेट, सासवड, जेजुरी, फलटण, नातेपुते, माळशिरस, पंढरपूर मार्गे सांगोला. पुढची बस आहे बोरिवली ते मलकापूर, सकाळी 5:15 वाजता बोरिवलीवरून सुटते. कुर्ला, वाशी, पनवेल, रामवाडी, इंदापूर, माणगाव, महाड, पोलादपूर, चिपळूण, संगमेश्वर, देवरुख, साखरपा, आंबाघाट मार्गे मलकापूर. पुढची बस आहे कुर्ला ते परळी वैजनाथ, सकाळी 6:30 आणि संध्याकाळी 5:30 वाजता अशा दोन बसेस आहेत. नेरूळ, पनवेल, चिंचवड, शिवाजीनगर, शिरूर, अहिल्यानगर, कडा, आष्टी, जामखेड, पाटोदा, केज, आंबेजोगाई मार्गे परळी वैजनाथ. पुढची बस आहे कुर्ला ते भीमाशंकर. एकूण 3 बसेस आहेत या रूटवर. नेरूळ, पनवेल, लोणावळा, तळेगाव, राजगुरुनगर, मंचर, घोडेगाव मार्गे भीमाशंकर. पुढची बस आहे कुर्ला ते जाफराबाद, सकाळी 6:45 वाजता कुर्ल्यावरून सुटते. नेरूळ, पनवेल, चिंचवड, शिवाजीनगर, शिरूर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, देऊळगाव राजामार्गे जाफराबाद. पुढची बस आहे कुर्ला ते वाकी, सकाळी 7 वाजता. नेरूळ, पनवेल, चिंचवड, शिवाजीनगर, शिरूर, अहिल्यानगर, कडा, आष्टी, जामखेड, खर्डा मार्गे वाकी.
पुढची बस आहे कुर्ला ते म्हसवड. सकाळी 7:30 आणि रात्री 8:30 वाजता अशा दोन बसेस आहेत. नेरूळ पनवेल वाकड, स्वारगेट, सासवड, जेजुरी, फलटण, दहिवडी, गोंदवले मार्गे म्हसवड. पुढची बस आहे कुर्ला ते फलटण, सकाळी 7 वाजता शिवशाही बस. नेरूळ पनवेल वाकड, स्वारगेट, सासवड, जेजुरी, नीरा, लोणंद मार्गे फलटण. पुढची बस आहे कुर्ला ते अहिल्यानगर, सकाळी 8:30 आणि दुपारी 12 वाजता अशा दोन शिवशाही बसेस आहेत. नेरूळ पनवेल शिवाजीनगर, शिक्रापूर, रांजणगाव, शिरूर मार्गे अहिल्यानगर. पुढची बस आहे कुर्ला ते कराड. या रूटवर पण तीन बसेस आहेत एकूण. नेरूळ पनवेल वाकड, चांदणी चौक, शिरवळ, सातारा, उमरज मार्गे कराड. पुढची बस आहे कुर्ला ते पंढरपूर, सकाळी 11:30 वाजता. नेरूळ पनवेल वाकड, स्वारगेट, सासवड, जेजुरी, नीरा, लोणंद, फलटण, नातेपुते, माळशिरस मार्गे पंढरपूर. पुढची बस आहे कुर्ला ते करजगी, दुपारी 3:45 वाजता कुर्ल्यावरून सुटते. नेरूळ पनवेल वाकड, स्वारगेट, इंदापूर, टेंभुर्णी, मोहोळ, सोलापूर, अक्कलकोट मार्गे करजगी. पुढची बस आहे कुर्ला ते गाणगापूर, दुपारी 3 ते 4च्या दरम्यान कुर्ल्यावरून सुटते KSRTC bus. Panvel Chinchwad Swargate, Indapur, Tembhurni, Mohol, Solapur, Akkalkot, Afzalpur मार्गे गाणगापूर. पुढची बस आहे कुर्ला ते अंबेजोगाई. दोन स्लीपर बसेस आहेत. त्यापैकी संध्याकाळी 6:30ची बस ही पनवेल चिंचवड स्वारगेट, इंदापूर, बार्शी, कळंब मार्गे, तर रात्री 7:15ची बस ही पनवेल चिंचवड शिवाजीनगर, शिरूर, अहिल्यानगर, जामखेड, केज मार्गे अंबेजोगाईला जाते. पुढची बस आहे कुर्ला ते किल्ले धारूर, रात्री 8:15 वाजता सुटणारी स्लीपर सीटर बस. नेरूळ पनवेल चिंचवड, शिवाजीनगर, शिरूर, अहिल्यानगर, आष्टी, जामखेड, पाटोदा, चौसाळा, केज मार्गे धारूर. पुढची बस आहे कुर्ला ते चौसाळा, रात्री 8:45 वाजता कुर्ल्यावरून सुटते. नेरूळ पनवेल चिंचवड, शिवाजीनगर, शिरूर, अहिल्यानगर, कडा, आष्टी, जामखेड, पाटोदा मार्गे चौसाळा. पुढची बस आहे कुर्ला ते पाटोदा, रात्री 9:45 वाजता कुर्ल्यावरून सुटते. नेरूळ पनवेल चिंचवड, शिवाजीनगर, शिरूर, अहिल्यानगर, डोईठाण, डोंगरकिनी मार्गे पाटोदा. आता या फोटोमध्ये नसलेल्या बसेस बघूया. त्यामध्ये पहिली बस आहे कुर्ला ते मेढा, रात्री 12 वाजता आणि दुपारी 1:30 वाजता अशा दोन बसेस आहेत. नेरूळ पनवेल वाकड, चांदणी चौक, शिरवळ, पाचवड, सातारा, कण्हेर मार्गे मेढा. आणि आपल्या व्हिडिओची शेवटची बस आहे कुर्ला ते घोडेगाव. या रूटवर दोन बसेस आहेत. त्यापैकी सकाळी 5:30ची बस ही ठाणे, कल्याण, मुरबाड, माळशेज घाट, लेण्याद्री, जुन्नर मार्गे, तर रात्री 10:15 वाजताची बस ही ठाणे, नेरूळ पनवेल, लोणावळा, तळेगाव, राजगुरुनगर, मंचर मार्गे घोडेगावला जाते.